श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजे महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोते हो, मागच्या अध्यायामध्ये सिद्धयोग्याने नामधारकाला श्री गुरुदत्तांच्या जन्माची कथा सांगितली. त्यानंतर नामधारकाने सिद्धयोग्याला विनंती केली होती की मला दत्त अवतारांच्या कथा सांगा. त्याप्रमाणे सिद्धयोग्याने नामधारकाला कथा सांगायला सुरुवात केली. तीच कथा या आजच्या पाचव्या अध्यायापासून सुरुवात होत आहे. तर आता आपण पाचव्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाले, कलियुगात लोक कर्मभ्रष्ट व धर्मभ्रष्ट झाले आहेत, तेव्हा त्यांच्या कल्याणार्थ श्री दत्तगुरूंनी श्री दत्तात्रेयांनी अनेक अवतार घेतले. कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात अपळराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच जगली. त्यातलाही एक आंधळा व एक पांगळा होता. आपल्या कुळाचा उद्धार करणारा एकतरी आपल्याला सद्गुणी पुत्र असावा असे त्यांना नेहमी वाटत असे. ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते, भोजन तयार होते. ब्राह्मण अजून जेवायचे बाकी होते. तेवढ्या दत्तप्रभू भिक्षुकाच्या वेशामध्ये त्यांच्या दारात आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. श्री दत्तात्रेयांनी त्यावेळी सुमतीला हे माते, हे जननी असे शब्द वापरल्यामुळे ती भावूक झाली. हे माते, हे जननी, तुझ्या मनातील सर्व इष्टकामना पूर्ण होतील असा दत्तप्रभूंनी तिला आशीर्वाद दिला. तेव्हा सुमती म्हणाली, हे प्रभू, तुम्हीच पुत्र रूपाने माझ्या पोटी जन्म घ्यावा व आमचे दैन्य दूर करावे अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. तेव्हा दत्तप्रभू तिथेच तथास्तु म्हणून अंतर्धान पावले.
सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून सुरुवातीला तिचा पती रागवला, परंतु थोड्या वेळाने रागवलेल्या पतीची तिने क्षमा मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनात संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते हे तू चांगले केलेस. आपण पितृकार्यासाठी भोजन बनवावे आणि साक्षात विष्णूने आपल्या घरी येऊन ते स्वीकारावे यापेक्षा मोठी गोष्ट ती काय. दत्तप्रभूंच्या दिलेल्या आशीर्वादामुळे सुमतीला एक पुत्र झाला. ते बालक सात वर्षाचे झाल्यानंतर त्या दाम्पत्याने त्या मुलाची मुंज करण्याची ठरवली. तेच बालक म्हणजे साक्षात श्रीपाद पुढे वेदपठण शिकले. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे ते सविस्तर विवरण करू लागले. आचार धर्म, व्यावहारिक धर्म, प्रायश्चित्ताचे प्रकार हे तो सर्व सर्वांना सांगू लागला. ते ऐकून नगरातील लोक नवल करीत असत व हा कर्तृत्ववान अवतारी पुरुष होईल असे म्हणत असत. वेदांतातील भाष्यांचा अर्थ तो ब्राह्मणांना समजावून सांगत असे. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आईवडील त्याचा विवाह करण्यासाठी तयार झाले, इच्छुक झाले. त्यांनी तशी त्याच्यासमोर इच्छा व्यक्त करून दाखवली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, वैराग्य ही माझी पत्नी आहे, तिच्याशीच जर माझा विवाह लावून देणार असाल तर मी विवाह करण्यासाठी तयार आहे. मी तप करणारा तापसी आहे. मी जन्मताच ब्रह्मचारी आहे आणि पुढे ब्रह्मचार्याचे पालन करणार असल्यामुळे आपण माझ्या विवाहाचा विचार करू नये. योग्य स्त्री शिवाय अन्य स्त्रिया मला माते समान आहेत. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. असे त्यांच्या नावावरूनच पुढे ते श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादाला म्हणाली, तुझ्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला होता. तू आम्हाला आमच्या म्हातारपणी सांभाळशील, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू म्हणजेच मोठे भाऊ एक पांगळा तर एक आंधळा आहे. त्याचे पालनपोषण आता कोण करील? आमचे रक्षण आता कोण करील? आईचे बोलणे ऐकून श्रीपाद त्या दोन्ही भावाकडे अमृतमय दृष्टीने पाहताच त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले.
पांगळ्याला पाय आले आणि आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. अशा या महात्म्याच्या दृष्टीपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तत्क्षणी त्यांना वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. ते दोघे बंधू आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत श्रीपादाच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती, सुख व विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन श्रीपाद साधू लोकांना दीक्षा देऊन सर्वांच्या उद्धारासाठी उत्तरेस व बद्रिकाश्रमात गेले व नारायणाची भेट घेऊन त्यांनी आपले अवतार कार्य निश्चय केले व पुढे ते तीर्थयात्रा करत करत गोकर्णी क्षेत्र आले. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्रोते हो, अशा प्रकारे पाचवा अध्याय संपन्न झाला. आपल्याला यापुढील सहावा अध्याय अशाच प्रकारे ऐकायचा असेल, अशाच प्रकारे श्रवण करायचं असेल किंवा पाहायचं असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपोआप सहावा अध्याय सुद्धा तुमच्यासमोर ऑटोमॅटिक येईल. श्री स्वामी समर्थ शरणम मम. श्री गुरुदेव दत्त शरणम मम.